यांच्या माध्यमातून भाजपचं काम त्यांनी आज आजपर्यंत अविरतपणे, निस्वार्थीपणाने पक्ष जे सांगेल त्या पद्धतीने काम केलेलं असं व्यक्तिमत्व. फुरसुंगी गावातल्या सामाजिक असो, राजकीय असो, कुठल्याही गोष्टींमध्ये निस्वार्थीपणे आप्पा धनंजय आप्पा कामठे यांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आप्पांचा सर्व मित्रपरिवार आप्पांना तसं पाहिलं तर काल रात्रीपासूनच शुभेच्छांचा वर्षाव बऱ्यापैकी सुरू आहे आणि आताही आणि पुढचे दोन दिवसही दोन तीन दिवस आप्पांचा हा वाढदिवसाचा सोहळा असा सुरू राहणार आहे. तर आज आप्पांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या फुरसुंगी गावातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व, ज्यांनी ज्यांच्या आवाजाने पुण्यातच नव्हे तर महाराष्ट्रभर त्यांचा नावलौकिक आणि गावचाही नावलौकिक केलेलं असे नंदकुमारजी सरोदे या ठिकाणी आप्पांच्या वाढदिवसानिमित्त एक वाढदिवसाचं गाणं म्हणून आप्पांना अनोख्या शुभेच्छा देणार आहेत.
थांबा थांबा
मी त्यांना विनंती करतो की आपण आप्पांना तुमच्या पद्धतीने शुभेच्छा द्याव्या.
थांबा नाही जरा पहिल्यांदा शाब्दिक शुभेच्छा देतो.
हां.
बरं का? आपणसाठी दोन शब्द बोलण्याची इच्छा झालेली आहे. कदम दर कदम साथ चलो ऐसे, कदम दर कदम साथ चलो ऐसे कि निशान बन जाए. काम करो कुछ ऐसा कि पहचान बन जाए. यूं तो गुजार ही लेते हैं जिंदगी सभी, मगर मेरे दोस्तों जिंदगी ऐसे जियो कि मिसाल बन जाए.
वा.
आपल्या कामाने आणि आपल्या कर्तृत्वाने ज्यांनी सगळ्या आपल्या भागामध्ये प्रत्येकाच्या जनमानसाच्या हृदयामध्ये एक स्थान निर्माण केलेलं आहे, अशा आपल्या आवडीचे आप्पा धनंजय आप्पा कामठे यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. आणि आमचे अतिशय जवळचे लाडके सहकारी गोरख भाऊ कामठेंनी जरा त्यांना संगीतमय शुभेच्छा द्याव्यात अशी इच्छा व्यक्त केलेली आहे. आणि त्या आप्पांच्या प्रेमामुळे ती मी डावलू शकत नाही, ही गोष्ट वेगळी आहे. म्हणून एक अनोख्या पद्धतीने आवाज होता
तो ब्लूटूथचा नाही का मग?
हां.
पाहिजे का?
हं.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy
Appa.
टाळ्या वाजवा की.
birthday to you, happy birthday to you Dhananjay Appa, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you Appa, happy birthday to you, happy birthday to you Appa, happy birthday to you. आता चालेल गाणं, तोपर्यंत जरा टाळ्या द्या.
देणार देणार, खायला कमी नाही पडत कोणाला. मंगळवारी खात्यावर आहे ना, ते कमी नाही पडणार कोणाला.
आवाज नाही वाटत. प्यार हो के दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं ऐसे ही नाम लूं मैं किसका. नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं, उस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Appa, happy birthday to you. बस आता.